महालोकवाणी, आवाज जनतेचा. जामखेड येथील सांस्कृतिक कला केंद्र बनताय डान्स बार, याला आशीर्वाद कोणाचा? जामखेड आणि परिसरात सांस्कृतिक कला केंद्र या नावाने अवैधरित्या सुरू आहे डान्स बार, डीजे आणि अश्लील नृत्य प्रकार. या संदर्भात यापूर्वीही अनेक सामाजिक संघटना, इथे काम करणारे लोक तसेच पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या कलाकारांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे. तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे, पण अद्यापही कोणतीही कारवाई यावर झालेली नाही. सांस्कृतिक कला केंद्राचे कोणतेही नियम या ठिकाणी पाळले जात नाही. शासनाचे अनेक नियम धाब्यावर बसवून या ठिकाणी सर्रास डीजे, अश्लील नृत्य प्रकार आणि डान्स बार सुरू आहेत. या कला केंद्रातील बाहेरील लाईट बंद करून आतमध्ये कला केंद्राच्या नावाखाली अनेक अवैध प्रकार जसे डान्स बार आणि गुन्हेगारी सर्रास चालू आहे. या सर्वांमुळे स्थानिक कलाकार आणि पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. या सर्व प्रकाराला कोणाचा वरदहस्त आहे हे शोधणे फार महत्वाचे आहे. अनेक निवेदने आणि पाठपुरावा करून देखील हे अवैध धंदे जोरात चालू आहेत. हे सर्व जर प्रशासनाला दिसत नसेल तर सर्वप्रथम जामखेड पोलीस स्टेशन आणि संबंधित अधिकारी हे कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात येत आहेत. या प्रकाराला वाचा फोडण्यासाठी अनेक सामाजिक संघटना प्रयत्न करत आहेत. प्रतिनिधी, जामखेड. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.